नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक काही दिवसांपूर्वीच झाली आहे. या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी अतिक्रमणधारकांना अनेक आश्वासनाच्या खैराती वाटल्या. त्यामुळे अनेक स्थापनधारक आता व्यवसाय करताना नगर परिषदेची कोणत्याही प्रकारची त्रास अथवा कारवाई होणार नाही या उद्देशाने छोटे व्यावसायिक आपली उदरनिर्वाह चालवण्यासाठी छोटी छोटी दुकाने थाटली. कोणत्याही सूचना न देता नगरपालिका अतिक्रमण विभागाने अचानक कारवाई केल्याने स्थापनधारकात एकच धांदल उडाली आहे. अनेकांनी आपली छोटी असलेली दुकाने स्वतः काढून घेतो अशी विनंती देखील केली आहे. मात्र या पथकाने विनंती जुगारून छोट्या व्यावसायिकांचं नुकसान करत सोबत आणलेल्या ट्रॅक्टरमध्ये साहित्य टाकत जप्त केलं. आता हा गोरगरिबांकडे कोणता राजकीय नेता मदतीला येतो या अपेक्षेत आस्थापनाधारक वाट पाहत आहेत. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.